नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की PM किसान आणि नमो शेतकरी योजना या योजनेमध्ये पुन्हा 6000 रुपयाची जे केंद्र सरकारने पुन्हा एक संधी दिलेली आहे. तर यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे ही संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे तुम्हाला जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते भेटत जातील. तर इथे स्क्रीनवर बघू शकता, PM किसान आणि नमो शेतकरी योजना जे रुपये 6000 आहे ते तुम्हाला पुन्हा मिळणार आहे. ह्यामध्ये दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी PM किसान योजनेचा जो 16वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजना दुसरा व तिसरा असे 6000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले होते. तर जे शेतकरी लाभार्थी असून सुद्धा त्यांना PM किसान योजनेचा 16वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 2 हप्ते मिळालेले नाहीत, तर त्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारने पुन्हा एक संधी दिली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आणि PM किसानचा हप्ते भेटले नाही त्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. तर ह्यामध्ये केंद्र सरकारच्या ज्या PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थींना 6000 रुपये दिले जातात. तसेच PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थींना 6000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर DBTच्या माध्यमातून ट्रान्सफर केले जातात. असे वर्षभरात तुम्हाला 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात आणि दोन्ही योजनांच्या लाभापासून कोणताच लाभार्थी वंचित राहू नये यासाठी मार्चपर्यंत पुन्हा एकदा 6000 रुपये वितरित करण्याचे केंद्र सरकारने केलेले अधिकृत घोषणा केलेली आहे. तर यामध्ये जे PM किसान सन्मान निधी योजना आहे, 16वी किस्त का लाभ हे पाना तो eKYC जरूर करवाना. तर इथे बघू शकता स्क्रीनवर PM किसान सन्मान निधी 16वी किस्त का लाभ प्राप्त करने के लिए तुम्हाला 31 मार्च तक अपनी eKYC पूरी करे. म्हणजे तुम्हाला 31 मार्चपर्यंत तुम्हाला eKYC करायची आहे. तर तुम्हाला 31 मार्चपर्यंत ज्या शेतकऱ्यांना पैसे भेटलेले नाही त्या शेतकऱ्यांना परत एकदा नवीन संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर तुम्हाला जो हप्ते भेटलेले नाही 6000 रुपयाचे ते तुम्हाला 31 मार्चपर्यंत भेटून जातील. तर तुम्ही नक्की KYC करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.